आपले कोच कोण आहेत कोणाकडून लिंक मिळाली आपल्याला नंदू सर येस येस सो गुड सर सर इतका छान वर्कआउट करत होतात आपण आणि पहिला दिवस होता नक्की चेअर मध्ये आपलं नाव ऐकलं सारखं झालं तर सर काय अनुभव आहे कसा वाटला आजचा हा कॉल आपल्याला छान आहे खूप दिवसानंतर सकाळी घाम आला आणि माझ्या हाताचा आणि स्पॉन्डिलिसिस आणि सायटिकाचा सा प्रॉब्लेम आहे आणि okay. व्यायाम करणं खूप गरजेचं होत आणि त्याला माध्यमिक शोध होतो तो चांगलं माध्यमिक सापडला असं वाटतंय बाय बॅकग्राऊंड दोन तीन प्रकार का अलग अलग बिझनेस आहे हॉटेल आहे फर्निचर okay. लाईन आहे एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल है, है। ऐसा अलग अलग okay. बिझनेस सर महेश सर बहुत बढिया बहुत बढिया यस सर सर तो आपने शुरू से ही कॉल पर ये जो पूरा कॉल है एक्सपर्ट ने डिजाइन किया है आपने ये पूरा वार्म अप के साथ मेडिटेशन के से शुरू होता है टिल एंड हमारा कूलिंग तक तो पूरा कॉल आपने अटेंड किया सर आ. सर बहुत अच्छे बहुत अच्छे कैमरा ऑन करके फर्स्ट डे पे आप वर्कआउट कर रहे हो सर सर क्या लगता है आपको आगे कंटिन्यू करना है कंटिन्यू करना है नक्की नक्की सर आपलं स्वागत आहे ग्रँड वेलकम आहे आणि आपल्याला या वरती आल्याबद्दल पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या पोस्टशी संपर्क साधायचा आहे आणि आपल्याला जे काय काय फ्रेश ड्रिंक असतं एनर्जी ड्रिंक काय असतं किंवा शेक काय असतो न्यूट्रिशन काय असतं या बाबतीत जाणून घ्यायचं आहे सर खूप छान सर धन्यवाद पण सगळे आपल्यासोबत भरून छान वाटलं थँक्यू थँक्यू सर